हा आहे छोटा सर्जा. अजितदादा पवार उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या वाढदिवसानिमित्त गोजोबावी, तालुका बारामती येथे भरलेल्या शर्यतीमध्ये गट पास व सेमीफायनल बकासूरबरोबर गट सेमीफायनल बी पास झालेला आहे. हा काजळी खिल्लार आहे, प्युअर पांढरा शुभ्र देखना. तर पाहू शकता, खिल्लार संगोपनासाठी जास्तीत जास्त प्राधान्य देऊन आपलं खिल्लार संगोपन जास्तीत जास्त सुदृढ करण्याचा प्रयत्न करा. खिल्लार बैलसुद्धा रेसला चांगले पळू शकतात. जे म्हैसूरच्या मागं लागलेत, म्हैसूर खिल्लारच पाहिजे, तर त्यांच्यासाठी ही उदाहरण आहे. तुम्ही याचा व्हिडिओ पण पाहू शकता. हा बकासूरपेक्षा एक झेप पुढं राहिलेला आहे. फायनलचा फट्टीचा व्हिडिओ बघू शकता, आपण अपलोड केलेला आहे. याच्या मालकांचं नाव काय?
आता
नाही, तरी पण.
सर्जा ग्रुप.
सर्जा ग्रुप. कुठला आहे हा?
घोडगाव, नवी मुंबई.
नवी मुंबई. कुठून घेतला होता?
हा सातारा, आपली घरची पैदास आहे.
सातारा.
दर्जाईमधून घेतलं.
दर्जाई. कुठल्या वळूची पैदास आहे, काय सांगू शकता?
आपला सर्जा, मोठा सर्जाची पैदास आहे.
म्हणजे निंबाळकर सरांचा?
नाही, नाही, आपला घोटचा मोठा सर्जा.
गोटचा सर्जा.
घोटचा सर्जा.
मुंबईचा.
हा, मुंबईचा.
काजळी खिल्लार प्युअर आहे. किती वय आहे याचं?
2 वर्ष, 2 वर्ष.
2 वर्ष. पाहू शकता, जे म्हणतात की म्हैसूरच पाहिजे, काजळी खिल्लार पळत नाही, त्यांच्यासाठी उदाहरण आहे. आता सेमीफायनलला हा बकासूरपेक्षा एक झेप पुढं राहिलेला आहे. आपण व्हिडिओ अपलोड केलेला आहे, पाहू शकता. शिवळ त्याची कशी आहे. बकासूरपेक्षा एका झेपनं पुढं राहिलेला आहे. स्पीडला कसं आहे. तर जास्तीत जास्त खिल्लार संगोपनाला प्राधान्य द्या व आपले खिल्लार संगोपन करून खिल्लार जास्तीत जास्त वाढवण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओ सर्जा ग्रुप आहे का पूर्ण हा मुंबईचा? ह्याच्या नावानेच खोललेलं आहे?
नाही, मोठ्या सर्जाच्या.
मोठ्या सर्जाच्या नावानं. नाव सांगा आपलं.
माझं नाव नाना प्रधान.
नाना प्रधान.
पनवेल घोडगाव.
मोबाईल नंबर सांगता?
9320552355.
धन्यवाद. मग जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि खिल्लार संगोपन व वाढीसाठी प्राधान्य द्या. खिल्लार जपलं पाहिजे, जगलं पाहिजे आणि खिल्लारची वाढ झाली पाहिजे. खिल्लारसुद्धा चांगली पैदास केली चांगल्या वळूपासून चांगल्या गाईला, तर खिल्लारसुद्धा चांगलं पळू शकतं. खिल्लारसुद्धा सुंदर दिसू शकतं. पाहू शकता, प्रदर्शनाच्या वळूसारखा वळू बैल आहे. धन्यवाद.